जय महाराष्ट्र मित्रांनो, Amanthi motor driving school आपलं सहर्ष स्वागत. आज आपण सांगणार आहे की टू व्हीलरची बेसिक माहिती. बेसिक माहिती म्हणजे काय, ज्यांना कुणाला सायकल पण येत नाही, कुणाला गाडीची माहिती नाही, त्यांना आपण स्टार्ट टू एंड सांगणार आहे. लक्षात ठेवा. सर्वात फर्स्ट गाडी. खूप जणांना प्रश्न असतो की गाडी खूप जड आहे किंवा माझी हाईट कमी आहे, मला गाडी येणार नाही. अशांसाठी खूप महत्वाची माहिती आहे. मॅडमची हाईट कमी म्हणून नाही, तसं नाही, पण मी सांगतोय, महत्वाची माहिती आहे. गाडी ही प्रत्येकाला येऊ शकते. गाडी जड नसते, फक्त गाडी हँडलिंग, गाडी कशी हँडल करता तुम्ही, कशा पद्धतीत बसणार आहे, पायची पोझिशन कशी असणार आहे तुम्ही, त्याच्यावरून आपल्याला गाडी हँडलिंग करणं खूप इझी जातं. कुणालाच असं समजायचं नाही की गाडी खूप जड आहे. गाडी जड नसती, लक्षात ठेवा. जसं तुम्ही ऑपरेटिंग करणार आहे त्याच पद्धतीत तुम्हाला गाडी येईल, असं लक्षात ठेवा मॅडम. तर सर्वात फर्स्ट गाडी तुम्ही आता हा हँडल आहे, ओके,
वाहनांच्या माहितीमध्ये काय आहे सर्वात फर्स्ट तुम्हाला सांगतो.
चालू. सर्वात फर्स्ट मॅडम बघा, हा स्पीडोमीटर आहे. गाडी किती स्पीडने पळते, काय पळते ते दर्शवतो. ओके, हा फ्युअल मीटर आहे म्हणजे पेट्रोल. ओके, किती पेट्रोल असणार आहे, काय असणार आहे ते दर्शवतो. आता हा मॅन्युअली मीटर झाला. ओके, आता हे अगोदरचे मॅन्युअली होते, हा डिजिटल मीटर आहे. आता डिजिटल मीटरमध्ये काय तुम्हाला दाखवतो बघा. डिजिटल मीटर म्हणजे आता ही, ओके, तर ते पण आपल्याला दिसतं स्पीडोमीटर आहे. ओके, हा स्पीडोमीटर आहे, हे दिसतंय किलोमीटर आहे, म्हणजे गाडीचे किती किलोमीटर झाले, काय झाले ते दर्शवते हे. ओके, हे इंडिकेटर आहे. आता इंडिकेटर समजा समजा तुम्हाला राईट साईड इंडिकेटर द्यायचा, हा द्या madam right side indicator. Yes, बरोबर. ओके, बघा राईट साईड इंडिकेटर. हम्म राईट साईडला ज्यावेळी टर्न करणार आहे तुम्ही, हा त्यावेळी राईट साईडचं इंडिकेशन होणार. आता लेफ्ट साईडचं द्या madam, left side, yes, left साईडचा इंडिकेटर एकदम बरोबर. बंद करा, यस. हम्म आता या साईडला हॉर्न आहे बघा, हम्म यस. ओके, त्या साईडला आता हे लाईट ऍडजस्टेबल ऍडजस्टेबल आहे. ओके, पुढे मागे असं करणार. ओके, त्यानंतर बघा इथं स्टार्टर आहे. आता हा स्टार्टर गाडीला एक आता नवीन फीचर्स दिलेले आहे गाडीला, लक्षात ठेवा टू व्हीलरला पण, की तुम्ही जर स्टार्टर मारायचा असेल, कंपनीने एक सिस्टीम दिली असती, तुम्हाला जर स्टार्टर मारायचा असेल ना मॅडम, तर स्टार्टर असाच बसत नाही. आता तुम्हाला दाखवतो, तुम्हाला दाखवतो आता स्टार्टर. तुम्ही म्हणता स्टार्टर कसा बसतो, तुम्हाला दाखवतो स्टार्टर. बाळाला घेऊन या. आता तुम्हाला स्टार्टर फक्त असं मारायला गेले तुम्ही, स्टार्टर पाहू शकता तुम्ही, मी स्टार्टर मारतोय, गाडी ऑन आहे आपली. ओके, आता स्टार्टर मारतोय मी, स्टार्टर बसला जात नाहीये. का बसला जात नाही स्टार्टर आपला माहिती का? कंपनीने एक सिस्टीम सिस्टीम दिलेली आहे आजकाल. लहान मुलं कसं, लहान मुलं गाडीवर बसते, लहान मुलं आगाव असतात, गाडीवर बसलेले बसले की लगेच बघतात पप्पा काय करतात, मम्मी काय करते, त्याप्रमाणे लगेच स्टार्टर मार, ऍक्सिलेटर वाढव. ऍक्सिडेंटचे चान्सेस अशामुळे जास्त असतात, कारण की गाडी जाऊन डायरेक्ट धडक मार. कंपनी सिस्टीम काय दिलेली, जर तुम्ही ब्रेक प्रेस करताल, आता बघा तुम्ही ब्रेक प्रेस करा आणि स्टार्टर मारा मॅडम, हा ब्रेक प्रेस करा, स्टार्टर मारा, लगेच स्टार्टर बसला. ओके, स्टार्टर लगेच बसला. का बसला स्टार्टर माहिती का तुम्हाला? ब्रेक प्रेस केल्यामुळे स्टार्टर बसला. कंपनीने अशी सिस्टम का दिलेली आहे तुम्हाला सांगतो. तुम्हाला लहान मुलं जर बसल्या तर लहान मुलाला तुम्हाला दाखवतो, लहान मुलगा जर बसला तर स्टार्टर मारायला गेला तर स्टार्टर बसणार नाही, लक्षात ठेवा. तुम्हाला दाखवतो लहान मुलांचा कसा आहे, हात कसा असतो, छोटा असतो. तुम्हाला दाखवतो, ये बाळा. हे बघा, लहान मुलाला एखादा बसवला, ओके, हा बघा लहान मुलाला लगेच कळतं की गाडी कशी चालवायची, काय चालवायची. त्याप्रमाणे आता लहान मुलाने हात ठेवला, हा ब्रेकवर हात जाणार आहे का त्याचा? नाही जाणार. जसा आपला मोठा हात आहे तसा या लहान मुलाचा कसा छोटा हात आहे, हा त्याचा हात ब्रेकवर जाणार नाही. वन टाइम म्हणजे तो ब्रेक प्रेस करू शकणार नाही. म्हणून कंपनीने अशी सिस्टीम दिलेली आहे, लक्षात ठेवा की तुम्ही जर ब्रेक प्रेस केला तरच स्टार्टर बसू शकतो, नाहीतर स्टार्टर बसू शकत नाही, लक्षात ठेवा. म्हणून कधीही ब्रेक प्रेस केला, आता ब्रेक प्रेस केला स्टार्टर लगेच बसणार, लक्षात ठेवा. म्हणून कंपनी ही सिस्टीम दिलेली असती, तुम्ही ब्रेक प्रेस केला तरच स्टार्टर बसतो, नाही तर ब्रेक प्रेस केला नाही तर स्टार्टर बसू शकत नाही. म्हणून कंपल्सरी काय करायचं, ब्रेक प्रेस करूनच स्टार्टर मारायचं. ओके, आणि समजा जर तुमचा ब्रेक स्टार बॅटरी खराब झाली समजा, ओके, बॅटरी खराब झाली तर स्टार्टर खराब झालाय तुमचा समजा स्टार्टर, ओके, बसत नाही स्टार्टर, तर किक मारायची. आता किक कशा पद्धतीने मारायची तुम्हाला दाखवतो. ओके, किक तुम्ही जर असं बसून असं असं मारत असाल किक, तर किक बसणार नाही, लक्षात ठेवा. किक मारायची एक पद्धत आहे, तुम्हाला ह्या साईडला यावं लागणार आहे. ओके, पायाची पोझिशन अशी ठेवायची, कशी, अशी अशी ठेवली काय नाही तर सपोर्ट म्हणून धरा, लगेच स्टार्टर बसणार इथं. ओके, तुम्ही मारून दाखवा जरा स्टार्ट मला किक. ओके, ह्या साईडला क्लिक करा तुम्ही स्टार्टर फक्त काय सांगितलंय तुम्हाला, मारा, झाली स्टार्ट गाडी लगेच बघा. ओके, लगेच स्टार्ट झाली. हम्म जर किक तुम्ही असं मारायला गेलात अशी बसणार नाही तुमची किक. ओके, किक साठी पोझिशन अशी पाहिजे. तुम्ही या मॅडम, तुम्ही मारून दाखवा किक, चला मारा किक जोरात जोरात मारा, वन स्ट्रोक मध्ये बसली पाहिजे, जोरात मारायची किक, मारा मारा किक. नाही, तुम्ही वन स्ट्रोक मारत नाही मॅडम, तुम्ही मारून दाखव. हम्म, मारा. नाही, वन स्ट्रोक मध्ये मारा मॅडम. तुम्ही हे चुकीचं मारताय, तुम्हाला सांगतो बघा, असं आहे ना, काही नाही, असं झालं डायरेक्ट झटका द्यायचाय. मारा जरा किक मारा, मारा आता परत, एकदम इझी. ओके, झटका द्यायचा त्याला, झटका दिला की लगेच किक बसली जाणार. ओके, आता नवीन गाडीमध्ये एक फीचर्स आहे अजून ज्या जुन्या ओल्ड गाडीमध्ये नाही, लक्षात ठेवा. काय हे जे लॉक आहे ना, खूप जणांना प्रश्न असतो हे लॉक किती आहेत. ओके, ह्याच्यावरती तुम्हाला दिलेलं असतं सगळं. हा, आता हे दिसतंय हे ऑन. ओके, त्याच्या शेजारी आता हे फ्यूल आणि सीट आहे, दिसतंय का? फ्यूल आणि सीट. जर आता फ्यूल आणि सीट वर केलं घेतलं तुम्ही, हे बघा फ्यूल आणि सीट वर. ओके, तर फ्यूल ओपन करायचं नवीन गाडीला सिस्टीम आहे फक्त हे. आता तुम्ही तुम्ही प्रेस करा मॅडम, प्रेस करा. प्रेस केलं केलं की लगेच हे ओपन झालं, बघितलं? हा, आणि लगेच फ्यूल काय असेल ते भरायचं, त्यानंतर फक्त इथं पुश करायचं, लागलं. ओके, आता तशी सीट ओपन करायचे मॅडम, सीटचं करा, येस करा सीट ओपन, इझी. ओके, बंद करा सीट. येस, आता सीट बंद करताना बघा तुम्ही आता बंद केली, बरोबर आहे का? जर तुम्ही इथं प्रेस करत असाल तर नाही लागणार. ओके, त्यासाठी कुठे प्रेस करायचं? हे लॉक कुठे आहे? मिडलला आहे. ओके, करा प्रेस. यस, ओके, समजलं? आता स्टँड लावणं, खूप जणांना स्टँड लावणं पण ई खूप अवघड जातं, लक्षात ठेवा. तर स्टँड कशा पद्धतीने लावायचं तुम्हाला सांगितलं मॅडम मी, लावून दाखवा बरं मला स्टँड. चला, कोणी दोघांपैकी कुणी लावून दाखवा स्टँड. स्टँड कशा पद्धतीने लावायचं सांगितलं मी तुम्हाला. कुठे मॅडम स्टँड? हा, यस, परफेक्ट, एकदम बरोबर. मॅडम तुम्ही लावून दाखवा, काढा आता स्टँड, काढा आणि लावा परत बरं. यस, आता तुम्ही लावा मॅडम स्टँड. कशा पद्धतीने लावायचं सांगितलं मी तुम्हाला, काही नाही, त्याच्यावर उभं राहायचंय. यस, तुम्ही अंगावर ओढू नका गाडी मॅडम, सरळ ठेवा हँडल, हँडल सरळ ठेवा. यस, उभा राहा स्टँडवर, स्टँडवर उभा राहिला, ओढा मॅडम, तुमचं तुम्हाला लावायचंय, नाही चुकताय तुम्ही. यस, थोडासा जोर लावायचा, लक्षात ठेवा. काय नाही, त्या स्टँडवर उभं राहिलं ना तुम्हाला सांगतो लगेच इझिली स्टँड लागलं जातं. ओके, स्टँडसाठी समजली माहिती बऱ्यापैकी का नाही समजली? नक्की ना?